नमस्ते भाऊ. दिवाळी आली की बच्चे कंपनीला सगळ्यात आधी आठवण येते ती फटाकड्यांची. आणि आपल्या अहिल्यानगरमध्ये फटाकड्यांचा बाजार भरतो नगर कल्याण रोडला. पण ज्यांना wholesaleमध्ये विकायसाठी फटाकडे घ्यायचे असतील त्यांच्यासाठी आरणगाव रोडच्या पुढं मयुरी हॉटेलच्या पाठीमागं फटाकड्यांचे wholesale विक्रेते दुकान मांडून बसलेले आहेत. या दुकानांमध्ये सुरुवातीलाच काळे बंधूंचं फटाकड्यांचा मोठाच्या मोठा स्टॉल आहे. हे तेच केबलवाले काळे बंधू. अख्खा चितळे रोड आणि सावेडीतल्या काही भागात त्यांना चिंटू पिंटू म्हणूनच ओळखलं जातं. तर नगरी नगरीच्या या भागात आपण चिंटू पिंटूच्या समर्थ फटाका स्टॉलवर आलेलो आहे. काय नाव तुझं?
श्लोक मंगेश डहाळे.
काय घ्यायला आला तू?
फटाके.
हां, काय काय घेतलं?
फटाके. स्टाय शॉट आहे, अजून रणचक्र आहे, अजून ते लसूण फटाके आहेत, लवंगी आहेत, सुरसुऱ्या आहे, चक्र, लक्ष्मी बॉम्ब, मोठे सुरसुऱ्या.
हां, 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 बरं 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 बरं. कसं संपवणार आहे फटाके?
ते का 2-3 महिने.
2-3 महिन्यात संपवणार?
हो.
अरे बापरे, एवढे दिवस वापरतो का?
हो.
काय नाव आहे पाटील तुमचं?
माझं नाव अमित पाटील आहे.
हा, अमित पाटील.
अमित पाटील. हो.
काय फटाकडे घेतले?
होय.
कितीचे घेतले?
हे चालू आहे बिल.
बर बर बर.
हा.
पुढं गावाकडं दिवाळी का इथं?
हा, इथंच, आमची इथंच असते, दरवर्षी इथंच असते आमची.
बर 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 बर. आवडले का फटाकडे?
एक नंबर, एकदम रिजनेबल रेटमध्ये.
Okay okay.
हा, नवीन माल आहे सगळा.
नवीन माल आहे.
हो.
ओके. आपल्या समोर आहेत समर्थ फटाका स्टॉलचे अनंत काळे आणि अरविंद काळे. चिंटू पिंटू फटाका स्टॉल, बरोबर ना? का समर्थ?
समर्थ phatakha.
समर्थ, पण हे नगरमध्ये चिंटू पिंटू म्हणून फेमस आहे. काय म्हणतो फटाकड्याचा बाजार यावेळेस? wholesale रेट.
यावेळेस फटाक्याचं गिऱ्हाईक चांगलं आहे नाही का.
हा,
यंदा भरपूर पाऊस झालेला आहे, शेतकऱ्यांची तर दिवाळी नाही आहे, तरी यावेळेस म्हणजे आम्हाला म्हणजे अपेक्षा नव्हती एवढे गिऱ्हाईक चांगले येऊ राहिले. हो. आणि यावेळेस आपल्याकडं फॅन्सी फटाके खूप मोठ्या प्रमाणात आणलेले आपण नाही का.
मोठ्याने बोल ना थोडंसं, लय बारीक.
समर्थ फटाका स्टॉलमध्ये आज आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहेत नाही का. यावेळेस आपण विविध प्रकारचे फॅन्सी वगैरे नाही का फटाके खूप प्रमाणात आणलेले आहेत. त्यावेळेस पावसामुळे असं वाटत होतं की धंदा कमी होतो काय, पण गिऱ्हाईकांचा आम्हाला रिस्पॉन्स चांगला आहे.
हा हा, बर बर बर.
हां.
आणि कुठून
आणि आम्ही जवळजवळ हे 30 वर्षापासून फटाक्याचा बिझनेसमध्ये आहेच, नाही का.
गिऱ्हाईक तुमचं कुठून कुठून येतं?
आम्हाला पुण्यामधून येत आहे, नाशिकमधून, संगमनेरमधून येत आहे, राहता, राशीन.
बरं, आणि याच्या व्यतिरिक्त दुसरीकडे कुठं स्टॉल आहे का तुमचा?
कर्जत तालुका.
याच्या व्यतिरिक्त आमचा गावामध्ये स्टॉल आहे.
गावात कुठं?
नेप्ती नाक्याच्या तिथे कल्याण हायवेला.
बर, आणि सेम माल आहे का तिकडे पण?
हाच माल आहे आपल्याकडे.
हा हा
आपल्याकडं नाचियर, किसान, अन्नई, वनिता, स्टँडर्ड अशा कंपन्यांचा माल आहे. सध्या आमच्याकडं स्टाफ कमी आहे, 8-10 लोक आहेत.
हा हा दिवाळीच्या वेळेस.
मग नंतर आम्ही वाढवणार. हो.
बरं बरं बरं, काय कस्टमरला काही सूटबीट आहे का नाही काही?
कस्टमरला आपले रेट म्हणजे लावतानाच हो रिझनेबल रेट असतो.
अच्छा, मुळात रेट कमी आहेत आपले.
हो हो.
बरं बरं. मग आणि स्टँडर्ड किंवा अनिल याचे माल आहे का तुमच्याकडे?
हो, आहे ना, स्टँडर्ड आणि सगळ्या कंपन्यांचा. सध्या मग हे नवीन नवीन फॅन्सी आयटम आलेले आहेत, भरपूर फॅन्सी आयटम आहेत या वर्षी आपल्याकडे.
हा,
म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा आपण याचं फॅन्सीचं प्रमाण वाढवलेलं आहे.
बर बर बर. आणि फॅन्सीची रेंज कुठून कुठपर्यंत आहे साधारण?
फॅन्सीची रेंज साधारण आहे ना 40-50 रुपयापासून स्टार्टिंग होती, तर ती 1200-1500 पर्यंत आहेत.
अरे वा. किती टक्क्यांनी वाढ आहे यावर्षी फटाक्यांमध्ये साधारण?
ह्या वर्षी म्हणजे इतकी काही वाढ नाही आहे, ते रिझनेबल रेट आहे, मागच्या जवळपास रेट आहे.
हा.
आपण म्हणजे वाढवलेले नाही, रेट वाढलेले आहेत.
तर एकूणच काळे बंधूंच्या या phatakha स्टॉलवर तुम्हाला फटाकड्यांचे 500च्या पेक्षा जादा आयटम पाहायला मिळते. विकत घ्यायचे असते तर रेट बी एकदम मापात आहे. त्यांचाच अजून एक स्टॉल नगर कल्याण रोडवर दरवर्षी जेव्हा बाजार भरतो तिथं बी आहे. त्या स्टॉलचं नाव बी समर्थ phatakha स्टॉलच आहे. ज्यांना किरकोळ फटाकडे घ्यायचेत आणि नगरपासून लय लांब नाही जायचं, कारण हे जो स्टॉल आहे आरणगाव रोडवरचं तो लय लांब आहे, म्हणजे जवळजवळ 20 किलोमीटर तुम्हाला जावं लागतं. पण हे होलसेलवाल्यांसाठी चांगलं आहे. तर ज्यांना किरकोळ फटाकडे घ्यायचे असतील त्यांनी नगर कल्याण रोडवरच्या त्या आपल्या नेहमीच्या फटाकडे बाजारात जायचं आणि तिथं समर्थ phatakha स्टॉलवर जाऊन फटाकडे घ्यायचे. रेट एकदम रिजनेबल आहेत. आणि तुम्ही गेलेच तर मला एक फोन लावून द्या. <laughs> काय आहे, अजून 5-50 कमी झाले तर झाले, नाही का. चला परत भेटा Nagari Nagari.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार kirandahale.